काय माहिती काय, मुंबईला राहून आहे ना पहिल्यासारखी आता सवय नाही राहिली झाडावर चढायची. आंबे तर खायला पाहिजे ना, प्रयत्न करूया, नाही तर आपले इथले इथले बघा जवळजवळचे आपले 2-4. नमस्कार, गुड मॉर्निंग. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि झाडावरती चढलो. फायनली प्रयत्न केला पण जमला आजचा प्रयत्न. आणि हे पूर्ण आंब्याने भरलेलं झाड आहे आणि साधारणपणे हे बघू शकता 20 ते 25 फुटाच्या अंतरावरती उभा आहे मी आता. पुरती दमशाक पण झाले, पण खूप कठीण काम आहे झाडावर चढणे. जर का प्रॅक्टिस नाही राहिली ना म्हणून प्रॉब्लेम वाढू शकतो, येऊ शकतो. सो दाखवा झेला. सो इसको बोलते झेला. आणि ह्याच्यात आंबे काढून मग ते खाली द्यायचे असतात. ह्याला आहे ना, ह्याला कवा बोलतात, कवा. कवा म्हणजे पकड. आणि कवा जर का पक्का नसेल तर डायरेक्ट 25 फूट खाली. त्यामुळे झाडावर चढताना एकदम जपून चढावं लागतं, प्रॅक्टिस लागते. आणि आंबा तर भरपूर लागला आहे, त्याच्यामुळे एवढा आंबा जवळ लागला आहे ना की तुम्ही हाताने सहज आपण अगदी आरामात काढू शकतो. हे बघा, अगदी हाताने निघतोय. आणि घरच्या घरी एकाच ठिकाणी 4-4 5-5 6-6 आंबे.
दोन आहेत बाजून समोर.
कुठे?
हे बघ इथे समोर. तो बघ तुझ्या हाताशी बघ, इकडे इकडे इकडे, हे बघ, हे बघ हाताशी बघ समोर.
हां, एकाच ठिकाणी 4-4 5-5. पण हे पिकणारे आहेत ना लगेच 100%. ओ Prajakta, येतेस काय? हां ये नको.
पुढे नको जाऊ, पुढे जाऊ नको.
जे नाही जमणार तर झेल्याने काढायचे मग, हाताने नाही होणार.
हम्म.
हा ना, पाय यायला जमत आहे ना, हाताने काढायला येतो आंबा इझी. गावी काय आजकाल मजूर नाही मिळत ना रे
हम्म.
आंबा उतरवायला.
तसं हे ओळखंबे मारू नको रे.
आता अजून
फक्त आकड्यात वरच्यावर अडकव.
एकट्याचं काम नाही रे, कसं बोलतो तू ना. जेव्हा जेव्हा आहे ना आंब्याचा दर बघून आपले सगळी लोक आपल्याला चिंता वाटते की आंबा काय काय वेळेला 5,000 रुपये पेटी, 7,000 रुपये पेटी असते 5 डझनाची. पण हा जो आंबा आहे ना तो दरवर्षी येत नाही, एकाड एक वर्ष आंबा येतो. आणि त्याच्यामध्ये मेहनत एवढी आहे की अनलिमिटेड मेहनत आहे शेतकऱ्याला. आंबा काढण्यापासून, आता काही आंबा खाली पडतोय काढताना, त्याचं नुकसान आहे. आणि वर्षातून एकदाच हे फळ येतंय आणि जागतिक दर्जाचं फळ आहे. त्याच्यामुळे याला तेवढं व्हॅल्युएशन आहे आणि मेहनत पण आहे, कारण सगळ्याची आता मजुरी 500-500 700-700 रुपये मजुरी आहे आणि सगळ्या गोष्टीला मेहनत आहे, जीवाची रिस्क आहे. हे सगळं घेऊन हा शेतकरी करतो तर त्याच्याप्रमाणे त्याचा हा दर राहणारच आहे. कारण कोकणातली जी ही गोष्ट आहे ही जगामध्ये अमूल्य आहे. त्याच्यासाठी मग लोक वाटेल ते पैसे पण द्यायला तयार होतात, पण याच्यामध्ये मेहनत खूप आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं. आता हे जवळपास एक एक फळ जे आहे ना, हे 250 ते 300 ग्रॅम वजनाचं फळ आहे. अर्थात हे विक्रीसाठी उपलब्ध नाही आहे, घरगुती म्हणून आहे. पण हा एक वेगळा अनुभव असतो दरवेळेला की आंबे काढणे किंवा या सगळ्या गोष्टी. आता पडीचा जो आंबा आहे ना, हे नुकसान आहे टोटली. जेवढे आंबे पडणार तेवढं नुकसान आहे. आणि ते काय कारागिराला तुम्ही बोलू शकत नाही की आंबा का पडला म्हणून, तो माल तेवढा रिजेक्ट जाणारच आहे. आणि आंबा काढताना आहे ना, ती बघा ती काय काय खाली अशी लोकं असतात ना, ती बघा तिकडे, ती बघा तिकडे खाली अशी मजा घेतात एकदम खाली बघून. खोत आहेत ना ते,
नीट काढताय की नाही बघतोय.
खोतांसारखी मजा घेतात ते फक्त.
दाखवतोय तुम्हाला कुठे कुठे आंबे आहेत ते.
पण आला एका हातामध्ये प्रॉपर आला एकदम. सगळं तारेवरची कसरत आहे, पकडून काढावं लागतं पकडून.
एकदम घेते नाही तरच येतील.
आता काढलं त्याच्या वर आहेत बघ. आता काढलं तिथे वर दोन दिसतात बघ.
तिकडनं नाही झेलाय टाकून येणार.
देखो भाई, झाडावरचा पूर्ण पिकलेला आंबा आणि एवढे आंबे काढून पण झाले लगेचच्या लगेच. आणि बघू शकता या एवढ्या झाडावरती वरतीच गेलेलो होतो, त्याच्यामुळे बॉडीची कंडिशन एकदम खराब, एकदम लहूलुहान झालेलो आहे. पण आंबा खाताना जेवढी मजा येते ना तेवढी काढताना नक्की नाही, हे आम्ही गॅरंटेड सांगू शकतो.
कुठे इकडे घालायचं ना?
इथे काय?
तो एकटा बाहेर बसा.
म्हणजे आंबा नुसता काढला झाडावरून नक्की होतो असं नाही, त्याला व्यवस्थित परत धुवावं लागतं आहे ना. व्यवस्थित धुवून मग पुसून
हो, बोलवणारच आहे तुला.
मग नंतर त्याला आडीत घालावं लागतं, त्याच्याशिवाय नाही होत.
आता तुला मी काम सांगते. हे आहेत ना, हे असे पूस इथे आणि इथे लाव एका ठिकाणी. धर.
हे बघा, साधारणपणे हे जे फळ आहे ना, 250 ते 300 ग्रॅम वजनाचं फळ हे फळ. आणि अशा याच्यामध्ये ना खूप मेहनत असते. आंबा पहिला धुवून घेऊन मग तो आडीला लावला जातो आणि एकदम सगळं कठीण काम असतं ते, आहे ना. जेवढं वाटतं तेवढं नाही, हां वेळ काढू काम आहे.
कठीण प्रश्न, वेळ काढू काम आहे.
साधारणपणे 150 ते 200 आंबा जर का तुम्हाला पॅक करायचा असेल तर त्याला 3 ते 4 तास जातात. आणि ज्यांच्याकडे प्रोफेशनल करतात त्यांच्याकडे माणसं असतात म्हणा, पण जे कोकणातले हा सगळे व्यवसाय घरगुती स्तरावर होणारे व्यवसाय आहेत. कुठलाही व्यवसाय असा नाही की फार मोठ्या प्रमाणात होते, माणसं लावून केला जातो, असं काही नाही आहे.
भाई मज़ा आया।
सो हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून कळवा. आपल्या कोकणकर आंब्यासाठी, कोकणी माणसासाठी आणि कोकणी सुंदर प्रदेशासाठी आपला एक लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.